आपण
आपल्या ह्या भोकरदन शहरामध्ये प्रथमच I P एलच्या धर्तीवर अ, लीग हॉलीबॉल स्पर्धा होणार आहे. ह्या स्पर्धा तीन गटामध्ये होणार आहे. एक महिलांचे गट आहे आणि पुरुषांचे दोन गट आहे. महिलांचा हा नॅशनल आहे आणि मुलांचा राज्यस्तरीय आणि लोकल आहे. याच्यामुळं जवळपास याच्यात बक्षिसं तीन लाख जवळपास आहे. आकर्षक असे कप आहे आणि मुख्य आरक्षण म्हणजे मुख्य आरक्षण म्हणजे याच्यामध्ये तीन स्कूटी आपण वेगवेगळ्या गटामध्ये देतो आहे आणि तीन आपण L E D T V आपण देत आहोत. ह्या स्पर्धेचं मुख्य वैशिष्ट्य असं आहे की आपण I P एलच्या धर्तीवर ह्या मुलांचं सिलेक्शन केलेलं आहे, या खेळाडूंचं सिलेक्शन केलेलं आहे आणि या सिलेक्शन झाल्यानंतर ते कौशल्य आपल्या ह्या स्पर्धेमध्ये दाखवणार आहे. ही स्पर्धा दिनांक दोन, तीन, चार ह्या अशा दिवस रात्र ह्या सामने इथे चालू असणार आहे. दोन तारखेला ह्या खेळाडूंसाठी एक संगीत रजनीचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. तसेच तीन तारखेला आपण औपचारिक सोहळा आपण अ, संध्याकाळी सहा वाजता आपण आयोजित केलेला आहे. त्या दिवशी आपण शनिवारी भोकरदन शहरामध्ये एक भव्य रॅली आपण आयोजित करण्यात आलेली आहे आणि ह्या खेळामध्ये अ, जवळपास बारा मुली जे आहे की आंतरराष्ट्रीय लेवलला भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यापैकी एक तन्वी नावाची जी मुलगी आहे तिला पोस्ट ऑफिसमध्ये गव्हर्नमेंट जॉबसुद्धा ह्या व्हॉलीबॉलच्या अ, स्पर्धेमुळं मिळालेला आहे. असे खूप ह्या खेळाडूंना कुठंतरी चांगलं व्यासपीठ मिळण्यासाठी, एक चांगला प्लॅटफॉर्म निर्माण करण्यासाठी आणि लाल मातीकडं आपण गेलो पाहिजे आणि सोशल मीडियापासून दूर राहिलं पाहिजे ह्या उद्देशानं आपण ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. सर्व अ, नागरिकांना मी आव्हान करतो की आपण ह्या अ, खेळासाठी, या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आपण इथं यायचं आहे आणि आपल्या ह्या स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे.
हे आयोजन कोणाच्या वतीने केलेले आहे?
हे J P L, M P L आणि एल पी एलची जी कमिटी आहे त्यांच्यामार्फत आहे. हे जे वेगवेगळ्या भागातील खेळाडू आहे त्यांनी हे आयोजित केलेले आहे.